नमस्कार. पूर्वी पूर्वी म्हणजे कधी आपल्या आजीच्या काळामध्ये उन्हाळ वाळवणात दोन महत्त्वाचे पदार्थ असायचे, ते म्हणजे कुरडई आणि दुसरं म्हणजे ज्वारीच्या पापड्या. ज्वारीच्या पापड्या तर खूपच अवघड असायच्या करायला, कारण त्या अगोदर उकळामध्ये सडावं लागायचं ज्वारी, नंतर जात्यावर दळावं लागायची. याच्यात भरपूर वेळही जायचा आणि भरपूर कष्टही पडायचं. कुरवड्याही तशाच असतात कष्टाच्या, पण पापड्या आज आपण पारंपरिक पद्धतीनं सडूनच अगदी सोप्या पद्धतीनं पांढऱ्या शुभ्र तुम्हाला भाजूनही खाता येतील आणि तळल्यावर तर छान अशा खुसखुशीत ज्वारीच्या पांढऱ्या शुभ्र पापड्या कशा बघायच्या ते आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडासा व्हिडिओ मोठा आहे पण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला इथून पुढे ज्वारीच्या पापड्या करायला काहीच अवघड वाटणार नाही, अगदी सोप्या वाटतील आणि तुम्ही 10 किलोच्या प्रमाणातही एकटीने करू शकाल इतक्या सोप्या पद्धतीनं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि तुम्ही जास्त प्रमाणात एकटीनं असं करू शकाल या पद्धतीच्या या ज्वारीच्या पापड्या आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला जितकी ज्वारी घ्यायची तेवढी तुम्ही ज्वारी घ्यायची आहे. आता इथं मी 6 किलो ज्वारी घेतलेली आहे, म्हणजे मला 5 किलोच्या पापड्या बरोबर मिळून जातील, कारण बरंच त्याचा कोंडा तो निघला जातो. त्यामुळे त्या तुम्हाला जेवढ्या प्रमाणात करायचं आहे तेवढ्या प्रमाणात करायचं आणि 1 किलोवर जास्त घ्यायची. आता इथं 6 किलो ज्वारी मी स्वच्छ धुवून घेणार आहे. ज्वारीमध्ये असं हे बोंड ते असतात, धुतल्यामुळे असं निघलं जातं, असं पाकडूनही निघत नाही आणि धुतल्यानंतर पाण्यात भरपूर असं वर तरंगून येतं आणि लालसर पाणीही ज्वारीचं निघून जातं. शक्यतो ज्वारी पांढरी शुभ्र अशी वापरा आणि छान धुतल्यामुळे छान पांढरी शुभ्र त्याला कलर येतो आणि दोनदा तीनदा भरपूर पाणी लागतं, त्यामुळे जिथं पाणी भरपूर आहे तिथं ही अशी ज्वारी धुवून घ्यायची आहे. तुम्ही 1 किलो 2 किलो या प्रमाणातही करू शकाल, पण एकदाच जर असं करून ठेवलं तुम्ही पापड्याचं पीठ वगैरे तर तुम्हाला दोनदा तीनदा या प्रमाणात तुम्ही एकटीने करू शकाल. एवढ्या सोप्या या आपल्या ज्वारीच्या पापड्या आहेत. आता हे छान मी दोनदा तीनदा असं चाळणीमध्ये हे वरचे वरचे बोंड अगोदर निसून घ्यायची ज्वारी, कारण खडे काय असतील ते काढून घ्यायची आणि अशी धुवायची. काड्या काही असेल तर लगे हे असं पाण्यावर तरंगून येतं आणि छान ज्वारी धुतली जाते आणि स्वच्छ. जोपर्यंत त्याचं पांढरं पाणी होत नाही, लालसर पाणी निघून जात नाही, तोपर्यंत आपल्याला ज्वारी धुवून घ्यायची आहे. दोनदा तीनदा असं घ्यायचं आहे. आणि आता ही ज्वारी आपल्याला 2 दिवस तरी कमीत कमी भिजली गेली पाहिजे, या पद्धतीने करायचं. आता 1 दिवस झालं ही भिजून, असं झाकून ठेवलं होतं वर मी. असं भरपूर ज्वारी असल्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये घ्यावी लागते, कारण शोषतं पाणी, त्याच्यामुळं पाणी कमी पडतं आणि मग परत ज्वारी लाल पडते. त्यामुळं मोठ्या भांड्यात घ्यायचं आणि भरपूर पाणी टाकून ठेवायचं आणि परत ज्वारीतलं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आहे. ही ज्वारी तुम्ही 3 दिवसही भिजवू शकता. जेवढं भिजवताल तेवढं खुसखुशीत आपल्या पापड्या होतात, भाजल्यानंतरही तितक्याच खुसखुशीत होतात. त्यामुळे होता होईल तितकं ज्वारी तुम्ही भिजवा, कमीत कमी 2 दिवस तरी भिजली गेली पाहिजे. आता मी हे दुसऱ्या पातेल्यात दुसऱ्या दिवशी भिजत घातलेली आहे आणि छान असं झाकून ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी असं पाणी आलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. 2 दिवसच भिजू घातलेली आहे. छान पांढरी शुभ्र ज्वारी झालेली आहे. आणि वाळू घालायच्या अगोदर, वाळू म्हणजे कुठं घरातच घालायचं आहे, उन्हाला अजिबात घालायचं नाही. उन्हाला ही ज्वारी घातली वाळू तर लाल कलर येतो त्या ज्वारीचा. त्यामुळे ही असं सगळं पाणी काढून अगोदर चाळणीमध्ये उपसून घ्यायची आहे. डायरेक्ट ज्वारी वाळू घालायची नाही, ती लवकर वाळत नाही आणि गिरणीमध्ये मग ओली ज्वारी दळून देत नाहीत. आता इथं आपण उकळात सडणार नाही आहोत, कारण पहिले उकळा सडल्यामुळे त्याला छान कोंडा तो निघायचा, पण त्याला कष्ट खूप पडतात आणि ते करायचे नाहीत आपल्याला. कमी कष्टामध्ये पण त्याच पद्धतीच्या पारंपरिक पापड्या कशा मिळतील ते बघणार आहोत. आता इथं मी सगळं पाणी निथळून 15 ते 20 मिनटं बाहेर तसंच ठेवलं होतं. एवढी ज्वारी आहे आपली. आता फॅनच्या हवेखाली मी ही ज्वारी 3 ते 4 घंट्यासाठी सुकवून घेणार आहे. म्हणजे आतून ओलसर आणि बाहेरून थोडीशी असं ज्वारी मोडली तर थोडासा आवाज आला पाहिजे, पण आतून थोडंसं ओलसर, जास्त कडकडीत वाळू द्यायची नाही, मग त्याचं पीठ चांगलं पडत नाही आणि कोंडाही चांगला निघत नाही. आतून ओलसर बाहेरून वाळलेली अशी ज्वारी आपल्याला 3-4 घंट्यासाठी फॅनच्या हवेखाली वाळवून घ्यायची आहे. जर कपडा ओला असेल तर बदलून परत तुम्ही दुसऱ्या कपड्यावर वाळवू शकता. कपडा ओला असेल तर लवकर ज्वारी वाळत नाही, मग तिथं आपला खूप वेळ जातो. आता ही 3-4 घंट्यामध्ये मी कपडा बदलला आहे. पहिला कपडा खूप ओला झाला होता, तर दुसऱ्या कपड्यावर लगेच वाळली गेलेली आहे. 3-4 घंट्यात वाळली गेली. आता ही पूर्ण ज्वारी आपण डब्यात भरून गिरणीमध्ये दळायला नेणार आहोत. गिरणीमध्ये न्यायचं, मिक्सरचा वापर करायचा नाही आणि मिक्सरवर चांगला कोंडाही निघत नाही आणि पापड्याला कलर थोडासा काळपट येतो. गिरणीमध्ये ही ज्वारी छान वाळल्यानंतर घेऊन जायचे. आता गिरणीमध्ये जसं जात्यावर दळतात किंवा सडतात उखळामध्ये, त्या पद्धतीची दोन्ही पद्धत एकाच वेळेस गिरणीमधून येते आणि दळूनही येतं पीठ आणि त्याची सालही निघली जाते. एवढं असं आपल्याला गिरणीमध्ये जायचं आहे आणि पापड्याचं पीठ पाहिजे दळून म्हणलं की ते देतात असं ओलसर ज्वारीचं, त्याला बेटके असे म्हणतात. तर आता इथं आपल्याला हे चाळण्यासाठी 2 चाळण्या लागणार आहेत. एक पीठ चाळतो आपण, ज्वारी गव्हाचं पीठ चाळतो ती चाळणी, आणि दुसरी चाळणी आहे ती आपण तांदूळ चाळतो, म्हणजे ज्याची कणी खाली पडते ती मोठी चाळणी घ्यायची, म्हणजे पटकन आपलं काम होतं. अगोदर तांदूळ चाळायच्या चाळणीनं सगळं चाळायचं पीठ, कारण सगळं सडल्यासारखा जो कोंडा असतो आपण उखळामध्ये सडतो, जो मोठा कोंडा निघतो ज्वारीचा पूर्ण बाहेरचं कव्हर, ते सगळं या चाळणीनं निघलं जातं आणि खाली बारीक पीठ पडलं जातं. बारीक पिठामध्येही बारीक थोडासा कोंडा असतो, पण तो बारक्या चाळणीनं म्हणजे ज्वारीचं पीठ चाळण्याच्या चाळणीनं चाळलं की ते पण कोंडा निघून जातो आणि फक्त आपल्याला पीठ मिळलं जातं पापड्यासाठी. आता ह्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे सगळं. अगोदर सगळा मोठा कोंडा काढायचा आहे जेवढा, आणि छान कोंडा निघतो या तांदूळ चाळायच्या चाळणीनं. अशा मोठ्या मोठ्या चाळण्या असल्या की पटकन कामही होतं आणि चाळलंही जातं. असं सगळं आपलं निघलं जातं, सगळा कोंडा निघतो यानं. अशा पद्धतीनं करायचं. आणि इथून पुढे पापड्या करताना मिक्सरचा वापर न करता असं गिरणीतून आणायचं पीठ दळून, तर सगळं आपल्याला पारंपरिक पद्धतीच्या पापड्याचं पीठ मिळून जातं. आता हे सगळं चाळल्यावर हे असं पीठ निघायलं आहे आपलं. आता आपण हे छोट्या चाळणीनं चाळून घेऊयात. छोट्या चाळणीनं चाळल्यामुळे पण सगळा कोंडा राहिलेला सगळा निघून जातो आणि छान असं आपल्याला पीठ मिळतं. आता हे पीठ मोठ्या चाळणीनं चाळलेले. आता हे असा कोंडा निघाला आहे. या कोंड्याचा वापर तुम्ही परत जो कणी निघते त्याच्यामध्ये मिक्सरला बारीक करूनही या कोंड्याच्या पापड्या करू शकता. जर करायच्या नसेल तर झाडाला किंवा गाईला देऊन टाकू शकता. परत आपल्याला आणखीन कोंडा कण्या निघणार आहेत, त्याच्या तुम्ही कोंड्याच्या पापड्या करू शकता. ते मोठा कोंडा आहे तो बाजूला ठेवायचा आहे. आता बारीक चाळणीनं जो कोंडा निघतोय त्याच्या तुम्ही कोंड्याच्या पापड्या करू शकता. खाली बारीक पीठ पडतं आणि वर कणी आणि थोडासा कोंडा राहतो चाळणीमध्ये, त्याचा वापर तुम्ही कोंड्याच्या पापड्या करण्यासाठी करू शकता. आणि जो मोठा कोंडा आहे तो मिक्सरला आणखीन बारीक करून या कोंडा आणि कणी जे निघलेली आहे त्याच्यामध्येही वापर करू शकता आणि मग जास्त प्रमाणात कोंड्याच्या पापड्या तुम्हाला मिळून जातील. आता हे आपल्याला ज्वारीच्या पापड्याचं पीठ मिळाले आहे. छान असं बारीक पांढरं शुभ्र असं पीठ मिळतं. लहान चाळणीनं चाळल्यावरही बघा किती कोंडा आणि कणी असते मोठी. ती तुम्ही जर तुम्हाला पाकडायचं असेल तर पाकडूनही ती कणी तुम्ही ज्वारीच्या पापड्यामध्ये वापरू शकता, पण शक्यतो कोंड्याच्याच पापड्या त्याच्या छान होतात. छान शिजल्यावर छान त्याच्यामध्ये कोंडा कणी याच्या पापड्या होतात. ह्या सगळ्या असं चाळून घेऊन आपण कणी आणि कोंडा वेगळा करणार आहोत. सगळं व्यवस्थित असं मोठा कपडा खाली अंथरायचा आहे, कारण बऱ्यापैकी पीठ आपण ज्वारीचा वापर केलेला आहे जास्त प्रमाणात, कारण हे तर मी दोनदा पापड्या करणार आहे. आता मोठा कोंडा, लहान कोंडा, कणी आणि हे सगळं बाजूला असं निघतं, त्यामुळे छान मोठा कपडा खाली अंथरायचा आहे आणि जास्त राडाही होत नाही. अशा पद्धतीनं सगळं चाळून घ्यायचं आणि जास्त त्रासही होत नाही आणि जास्त आपल्याला एकच कपडा भरला जातो किंवा पेपर असतील तर पेपर खाली ठेवून हे असं चाळायचं. आता कोंडा, मोठा कोंडा, कणी कोंडा आणि पीठ असं तीन पद्धतीचं आपल्याला हे मिळून जातं. आता हे दोन पातेलं म्हणजे 6 किलो ज्वारीचं, हे 3-3 किलोचे पातेले, 3 किलोचं पातेलं आहे तर 3 किलो ज्वारीला हे 3 किलो पीठ पडलं जातं, कारण हे पीठ ओलं आहे, वाळलेलं नाही, त्यामुळे असं दोनदा मी करणार आहे म्हणून दोनदा सेपरेट ठेवलं आहे. कारण एकटीनं करायचं म्हटलं तर थोड्या थोड्या प्रमाणात करावं लागतं. तुम्ही 10 किलो जरी ज्वारी आणली तरी तुम्ही असे टप्पे टप्पे केले तर 3दा 4दा असं तुम्ही करू शकता. हे पीठ थोडंसं वाळवायचं, फॅनच्या हवेखाली वाळवा, नाही तर दुसऱ्या दिवशी जे तुम्हाला परत करायचं आहे पीठ ते फॅनच्या हवेखाली वाळवायचं, नाही तर उन्हाला थोडंसं 5-10 मिनटं ठेवून पीठ वाळवायचं आणि ते डब्यात भरून ठेवायचं आणि लागेल तसं तुम्ही ते पापड्यासाठी वापरू शकता. आता जे मला पापड्या करायचं आहे ते मी 3 किलोचं पीठ घेतलेलं आहे एक पातेलं भरून, आणि हे आता आपल्याला भरपूर पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे हे पीठ, कारण रात्रभर भिजत घालायचं. पीठ भिजत घातल्याशिवाय पापड्या आपल्या खुसखुशीत होणार नाही. जेव्हा करायचं आहे तेव्हा घालायचं नाही, रात्रभर हे पीठ भिजलं गेलं पाहिजे आणि सगळं वर आणखीन राहिलेलं काही त्याच्यातला कोंडा असेल तर वर तरंगून येतो, त्यामुळे भरपूर पाणी टाकून एका डब्यामध्ये हे असं पीठ आपल्याला सगळं कालवून घ्यायचं आहे. सगळं त्याचा कोंडा परत अलगद वर सकाळी करता वेळेस तरंगून येतो. आता हे झाकून ठेवूयात रात्रभर असंच आणि सकाळी याचं करायला घ्यायचं आहे. आता हे मी असं ठेवलं आहे, जे पीठ आपल्याला करायचं नाही ते असं फॅनच्या हवेखाली, आता रात्री आहे म्हणून फॅनच्या हवेखाली वाळत ठेवलं आहे, ऊन असतं तर उन्हाला ठेवलं असतं. आता मला जेवढं पीठ घेतलं आहे त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे आणि तिप्पट पाणी घेऊन त्याच्यातलं 2.5 पट पाणी आपल्याला या पापड्यासाठी वापरायचं आहे. आणि अर्धं जे पातेलं असतं तिप्पट 2.5 पटमधलं तिप्पटमधलं थोडंसं पाणी काढून ठेवायचं आणि लागेल तसं वापरायचं आहे, कारण ज्वारीच्या पापड्यामध्ये पाणी आपल्याला वरतून गरम वापरता येतं. आता बघा हे दुसऱ्या दिवशी असं आपलं वर फेसाळलेलं पाणी वर आलेलं आहे. आता हे सगळं पाणी वरचं वरचं काढून टाकायचं आहे, कारण बऱ्यापैकी लालसर कोंडा वगैरे असतो, त्यामुळे जेवढं निघतंय तेवढं काढून टाकायचं. याचं काही नाही, हे कोंडा आहे, याचा वापर नाही करायचा, हे झाडाला घालू शकता तुम्ही, त्याच्यात काहीच नसतं. आणि खाली सगळं आपलं ज्वारीचं.
एक मापच लक्षात ठेवायचं की जेवढं पीठ घेतलं आहे त्याच्यात तिप्पट पाणी गरम करायला ठेवायचं आणि थोडंसं बाजूला काढायचं. आता बघा इथं जिरे आणि तीळ मी भिजवून धुवून घेतलेत. जिरे धुवून घ्यायचे, खूप लाल पाणी निघतं, त्यामुळे दोनदा तीनदा जिरे धुवून घ्यायचे, वापरायचे असतील तर धुवून घ्यायचे जिरे. आता हे तिप्पट टाकलेलं पाणी मी एक पातेलं बाजूला काढून ठेवलेलं आहे. हे थोडंसं अर्धा याच्यातलं लागतंच पाणी, कारण थोडंसं घट्ट होतं. आता मीठ इथं 4 चमचे मीठ टाकलं आहे, थोडंसं बाजूला काढून ठेवलं आहे आणि चव घेऊनच टाकायचं आहे, कारण परत उन्हाळ वाळवणामध्ये मीठ थोडं जरी जास्त झालं तरी खारट होतात. आता हे पाणी गरम झालं आहे आपलं, खळखळ उकळत्या पाण्यात कोणता चीक टाकायचा नाही, गाठी होतात आणि परत ते फोडायला खूप त्रास होतो. आता गरम पाणी झाले, आळायला थोडंसं वेळ लागतो पण एकसारखा चीक मिळाला जातो. पण जर तुम्ही खळखळ पाण्यात उकळत्या टाकलं तर लगेचच गाठी आळायला होतं, गाठी होतात त्याच्या आणि त्या लवकर फुटत नाहीत. फक्त पाणी चांगलं वाफ आली पाण्याला की त्याच्यात हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं विसळून डब्बा विसळून एक दोन वाट्या टाकून पाणी विसळून, गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा करायचा नाही. विसळून हे त्याच्यात टाकले छान, जोपर्यंत चीक आपला आळून येत नाही तोपर्यंत हे हलवत बसायचं आहे, असंच सोडून द्यायचं नाही. गाठी व्हायला लगेच चालू होतं, आळायला चालू होतं ते पीठ खालं, कारण हे चुलीवर चालू आहे करणं, पहिले चुलीवरच करायचे, त्या पद्धतीनं तुम्हाला मी दाखवायले. हे गॅसवरही तुम्ही करू शकता, पण जास्त प्रमाणात असल्यामुळं गॅसवर पण खूप वेळ लागतो आणि असं बसून छान होतं आपलं हे उन्हाळ वाळवण चुलीवरचं. आता जोपर्यंत आळत नाही तोपर्यंत मी हलवलं आहे हे छान असं आळत यायला लागलं की थोडंसं झाकून ठेवलं तरी चालतं, पण जोपर्यंत आळत नाही तोपर्यंत हे सतत या चाटून हलवत राहायचं आहे. चाटूचा दांडा लांब असतो त्यामुळे आपल्याला पोळत नाही. तुम्ही पळी याचा वापर करताल तर त्याला थोडंसं गरम आपल्या हाताला लागतं, चुलीवर करायचं असेल तर, गॅसवर चालतं. पण या चाटून छान आपला चीक कोणताही हटला जातो आणि एक छान पारंपरिक आपली वस्तू आहे. असं असावं एखादं घरामध्ये चाटू. तर आता बघा हे तीळ आणि जिरे धुतल्यामुळे किती लाल पाणी निघाले आणि हे जर असंच टाकलं तर आपल्या पापड्या लाल होतात. आता हे खाली मी कोळशावर खाली थोडंसं कोमट झालेलं पाणी आणखी ठेवलं आहे गरम करायला, लागेल तसं मी वापरणार आहे. आता इथं मला पळी पापड्या घालायच्या आहेत, त्यामुळं चीक थोडासा घट्ट झाल्यासारखा वाटतोय, कारण परत परत चीक घट्ट होतो, शिजताना पातळ होतो, परत जास्त पाणीही टाकून जमत नाही आणि कमी पडलं तर मग घट्टही होतो. त्यामुळे पण थोडंसं वाटी वाटी ग्लास ग्लास असं पाणी टाकत चालायचं आहे. आणि चीक जसा शिजत येईल तसा पातळही होतो, चांगला चटचटून शिजून द्यायचा आहे, म्हणजे कसं त्याला चांगली शाईन येते अशी काचासारखी, अशी शिजलेलाचा वास येतो चिकाला. आणि अर्धा तास तरी आपला चीक छान शिजला गेला पाहिजे. अर्धा ते पाऊण तास हे चीक शिजायलाच पाहिजे, नाहीतर पापड्याचे तुकडे पडतात, एवढं कष्ट केलेलं वाया जातं. आता चांगला आपला अर्धा पाऊण तास चीक छान जाळावर शिजलाय. जाळाचं थोडंसं कमी जास्त कमी जास्त करायचं, कारण करपूही शकतो आपला चीक, त्यामुळं सतत लक्ष ठेवून राहायचं आणि अर्धा तास पाऊण तास हे चीक शिजलाच पाहिजे, त्याच्या अगोदर अजिबात करायला घ्यायचं नाही. चांगल्या 2-3 उकळ्या झाकून आणायच्या आहेत त्या चिकाला.
आणि सतत हलवायचं आहे, खाली चिटकला जाऊ शकतो, करपतो, मग त्याचं करपलेला वास येतो. असं दोनदा तीनदा झाकून खळखळ अशा चांगल्या चटचटीत उकळ्या आणायच्या आहेत अशा पद्धतीनं. छान कलरही थोडासा चेंज होतो, म्हणजे शिजलेल्याचा येतो कलर, वासही खमंग सुटतो चिकाला. आता चांगलं शिजलंय, आता आपण दुसऱ्या पातेल्यात घेऊयात. हे असं छोट्या पातेल्यामध्ये घ्यायचं आणि पळीनं पळी पापड्या तुम्हाला जर थापून करायच्या असतील तर अडीच पट जेवढं पीठ आहे तेवढ्या त्याच्या अडीच पट पाणी टाकायचं. थापून म्हणजे छान घट्ट चीक होतो. आणि जर तुम्हाला पोळी पापड्या करायच्या असतील तर चिकात थोडंसं 2-3 ग्लास वरचे टाकावे लागतात, म्हणजे पातळसर असा चीक होतो पळी पापड्यासाठी. आणि थापायचं असेल तर अडीच पट पाणी जेवढं पीठ आहे त्याच्या पुरे होतं. या पद्धतीने करायचं, कारण योग्य माप असेल तर आपली कोणतीच वस्तू बिघडत नाही. या पद्धतीनं आपल्या पळी पापड्या 2 पळ्याच्या 1 पळ्याच्या अशा तुम्ही करू शकता. जास्त पातळ करायचं नाही, परत वाळल्यानंतर निघत नाहीत लवकर कपड्याच्या. आणि कपडा शक्यतो साडी अशा पॉलिस्टर टाईप कपडा वापरायचा, त्याचं थोडंसं ओलसर केलं की पापड्या निघल्या जातात. कॉटनच्या खूप चिटकून बसतात, म्हणजे कसं जास्त काढायला वेळ लागतो. होतात छान कॉटनच्या बी कपड्यावर, पण असं साडीसारखे कपडे वापरायचे. आता एवढ्या छान पांढऱ्या शुभ्र पापड्या आपल्या पोळी पापड्या तयार झालेल्या आहेत. थोडंसं कडा सुटल्या की 2-3 घंट्यानं जर ऊन असेल तर अशा कडा सुटतात आणि ओलसर असेल आणि पापडी थोडी ओलसर असेल तोपर्यंतच या पापड्या उलटायच्या आहेत आपल्याला, कारण कडकडीत वाळल्यानंतर परत काढायलाही थोडासा त्रास लागतो. आणि हे असं कपडा उलटा पालता करून त्याच्यावर पाणी टाकलं की ते 1-2 मिनटं थांबायचं, म्हणजे छान अशा पापड्या आपल्या अलगद निघल्या जातात बघा. आणि हा कपडा जर कॉटनचा असेल तर जास्त चिटकून बसतात, कॉटन लगेच पाणी शोषून घेतं. पण असं पॉलिस्टर टाईप कपडा असेल आणि थोडंसं पाण्याने ओलं केलं की अशी पापडी आपली अलगद सुटते. आणि अशा जशा निघल्यात पापड्या तशाच त्या वाळू घालायच्यात, म्हणजे जास्त वाकड्या तिकड्या होत नाहीत. उलट्या घातल्या की जास्त वाकड्या होतात. आता हे थोडंसं वाळलेलं आहे, तिथं थोडंसं पाणी लावायचं आणि लगेच ते 1-2 मिनटं थांबलं की, 1-2 मिनटं नाही अर्धा मिनटं थांबलं तरी लगेच सुटतात हे. अशा सगळ्या आपल्या पापड्या उलटून झालेल्या आहेत. आता हे रात्री मी खाली आणलेलं आहे, रात्री वर ठेवू शकत नाही. 5-6 वाजता खाली आणायचं, फॅनच्या हवेखाली असं सुकवत ठेवायचं आहे. थोडंसं ऊन कमी असले की पापड्या थोड्याशा ओलसर राहतात आणि ऊन कडक असेल तर वाळतात. आता या वाळल्यानंतर बघा पापड्या आपल्या आरावर अशा भाजून घ्यायच्या. गॅसवर भाजलेल्या चांगल्या नाही म्हणतात, मग काय करायचं, असं कोळसा असतो आपल्याकडे, सोय असेल तर करा, नाहीतर गॅसवरही भाजल्या जातात. आणि कोळसा गरम आहे तोपर्यंत या अशा पापड्या भरपूर प्रमाणात
भाजून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला 8 दिवसाच्या तरी अशा भाजून ठेवायच्या, म्हणजे संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेस आपल्याला तोंडी लावायला अशा ज्वारीच्या पापड्या असं खातात. शेंगदाणे पापड्या किंवा 4 वाजता असं मुलं एरवीही कधीही खाऊ शकतात. अशा भरपूर भाजून ठेवायच्या. आता इथं माझा कोळसा इतका गरम नाही आहे त्या तरी पण छान भाजायल्यात. जर कोळसा भरपूर गरम असेल तर भरभर भरभर अशा पापड्या पांढऱ्या शुभ्र आपल्या भाजल्या जातात ज्वारीच्या. एकदम पारंपरिक पद्धतीच्या चवीच्या लागतात या, जसं पूर्वी बनायच्या तशा या पापड्या असतात आपल्या. छान असं चुलीवर केलं तर कोणतीही वस्तू खमंग लागते, पटकनही होतं. आणि अशा ज्वारीच्या पापड्या करून ठेवायच्या भरपूर प्रमाणात. भाजल्यानंतरही खुसखुशीत होतात, अशा तळल्यावरही छान होतात. पण कोणतीही वस्तू तळल्यापेक्षा भाजलेलीच चांगली आपल्या आरोग्यासाठी. त्यामुळे बघा भाजूनच खातात या शक्यतो ज्वारीच्या पापड्या. सणाला ते वगैरे तुम्ही तळून ठेवू शकता, घेऊ शकता. पुरणपोळीच्या ताटामध्येही छान लागतात त्या तळलेल्या, पण शक्यतो या भाजूनच खातात आणि तळूनही खूप छान लागतात. शेंगदाणे पापडी खूप सुंदर लागते आणि तळल्यावरही बघा किती छान फुलते ही पापडी. अशा पद्धतीने बारीक बारीक गोष्टी लक्षात आल्या तर तुम्ही कितीही प्रमाणात असेल ज्वारी तर तुम्ही एकटीनं अशा पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला घरगुती व्यवसाय करायचा असेल या पापड्या बनवून द्यायचा तर या पद्धतीनेही तुम्ही पीठ करून ठेवलं तर भरपूर प्रमाणात तुम्हाला करून विकता येऊ शकतात किंवा घरीही तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. अशा आपल्या पारंपरिक पद्धतीच्या चवीच्या बिना मिक्सर पिठाचा वापर, ज्वारीच्या भाकरीचा पिठाचा वापर न करता किंवा कोणता सोडा कशाचाच वापर न करता अगदी सडून केल्यासारख्या उखळात या पारंपरिक पद्धतीनं जशा होतात तशा बनलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. भेटूयात अशा पारंपरिक छान अशा छोट्या सोप्या अशा रेसिपीजमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.